मंचर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवसरी फाटाजवळील शिवांश लॉज येथे सुरू असलेल्या अवैध वेश्या व्यवसायावर मंचर पोलिसांनी धाड मारली असून यात दोन महिलांची सुटका करण्यात आली. या प्रकरणी वेश्या व्यवसाय चालवणारी कविता संतोष राठोड, वय 40, राहणार यवतमाळ, सध्या राहणार राक्षेवाडी, तालुका खेड व तिचा साथीदार यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत मंचर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मंचर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवसरी फाट्याजवळील शिवांश लॉज येथे महिला व मुलींना ठेवून अवैध व्यवसाय चालू असल्याची माहिती मंचर पोलिसांना समजली होती. याबाबत उपविभागीय अधिकारी अमोल मांडगे व मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर व पोलीस यांनी सदर ठिकाणी छापा मारण्याचे ठरवले. त्यासाठी एक डमी गिराईक व दोन पंच यांना मंचर पोलीस ठाण्यात बोलावून त्यांना योग्य त्या सूचना दिल्या. डमी गिराईक लॉजवर पाठवण्यात आले. त्यानंतर त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू असल्याची खात्रीशीर माहिती इशाऱ्याद्वारे देण्यात आल्यानंतर मंचर पोलिसांनी त्या ठिकाणी छापा मारला. लॉजवर दोन महिला व्यवसायासाठी आणल्या असून त्यांच्यामार्फत व्यवसाय चालू असल्याचे निष्पन्न झाले. सदर दोन्ही महिला व हॉटेल चालक कविता राठोड यांना तपासाकामी पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलीस हवालदार संजय नाडेकर यांनी सरकारतर्फे फिर्याद दिली असून लॉज चालक कविता संतोष राठोड, वय 40 व तिचा एक साथीदार यांना अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयात हजर केले असता 3 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर करत आहे. सदरची कामगिरी श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश नलावडे, पोलीस हवालदार संजय नाडेकर, पोलीस नाईक संतोष कोकणे, पोलीस अंमलदार अविनाश दळवी, अजित पवार, योगेश रोडे, वाल्मिक कुमावत, महिला पोलीस अंमलदार रेश्मा गाडगे यांनी केली.